प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागामध्ये मुक्ता सागरच्या लग्नाचे विधी सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. नवरदेवाला वाजत गाजत लग्न मंडपात आणलं, पण त्यानंतर मुक्ताच्या आईने बँजो बंद करायला सांगितला आणि सनई चौघडे वाजवायला सांगून सागरचं स्वागत केलं. मुक्ताची मावशी आणि आईने सागरसह कोळी कुटुंबाचं औक्षण केलं. यानंतर मुक्ताच्या वडिलांनी सागरचा हात हातात घेऊन त्याला लग्न मंडपात आणलं. दुसरीकडे मुक्ता बोहल्यावर चढण्यासाठी सुंदर नटलेली पाहायला मिळाली. पिवळ्या रंगाच्या नऊवारीत तिचं सौंदर्य अक्षरशः खुलून आलेलं होतं. मंडपात लग्नापूर्वीच्या विधींना सुरुवात झाली. तितक्यातच अर्जुन सायलीची एंट्री झाली. हे पाहून सागरला खूप आनंद झाला. अर्जुन सागरचा बालपणीचा मित्र असतो, तर सायली ही देखील मुक्ताची चांगली मैत्रीण असते असं दाखवण्यात आलं आहे. आजच्या भागांमध्ये मंगलाष्टका सुरू असताना सागरची पूर्वाश्रमीची बायको सावनीची एंट्री होणार आहे. सावनी सई व्यतिरिक्त अजून एक अकरा वर्षाचा मुलगा असल्याचं सत्य मुक्तासमोर आणणार आहे. शिवाय सागरने त्या मुलाला कशा प्रकारे मारलं असे अनेक खुलासे भर मंडपात करणार आहे. त्यामुळेच आता मुक्ता लग्नाला नकार देताना पाहायला मिळणार आहे. मुक्तासह संपूर्ण कुटुंब मंडपातून निघून जाताना दिसणार आहे. पण मुक्ता सागरचं लग्न होण्यासाठी अर्जुन सायली मध्यस्थी करणार आहे.